आमच्याकडे महिला उमेदवार म्हणून ज्या इच्छुक आहेत तर आम्ही त्यांच्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे, पक्षाकडे मागणी करतोय की महिला उमेदवार जिथे जिथे इच्छुक आहेत त्या जागा आपल्याकडे घ्याव्यात आणि महिलांना संधी द्यावी. त्याच्यासाठी आपण काम करतोय, तळागाळामध्ये फिरतोय, प्रचार करतोय, त्यांच्यासाठी गुन्हे अंगावर घेतले, तर त्यांनी इथपर्यंत आपल्याला वागवावं हे वेदनादायक आहे. आयोगाचे अध्यक्ष संघटना मी फार मोठ्या प्रमाणात बांधली होती, पण मला राजीनामा द्या म्हणून फोन आला होता.
ओके.
काय होतं, लोकांना सगळ्या गोष्टी माहित नसतात, पण आम्ही स्वतः फेस केलेल्या आहेत, माझ्या कुटुंबाने ज्या गोष्टी फेस केल्यात पक्षासाठी. त्याच्यामुळं नेता म्हणून दादा माझ्या आदर्श आहेत. आम्ही ज्यांच्यासाठी काम केले, दारोदारी प्रचारासाठी फिरलोय, ज्यांच्यासाठी गुन्हे अंगावर घेतले, त्यातले 2-3 गुन्हे ते जानकरांच्या विषयामध्ये तुम्हालाही माहिती आहे, ते मी त्यांच्यासाठी घेतलेले.
हो,
मला जी शहराध्यक्षाची संधी मिळाली, शेवटी दादा पालकमंत्री होते पुण्याचे, त्याच्यामुळे ती संधी दादांनी दिलेली.
बरोबर.
दादांच्या निर्णयाशिवाय कोणी निर्णय घेऊ शकत नव्हते. जिथं मातृशक्ती आमच्या पाठीमागे उभी राहतीये तिथं आमची विजयाची पताका दिमाखाने फडकेल, हा आत्मविश्वास एक मातृत्व म्हणून मला वाटतं. कार्यकर्ता म्हणून काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की त्याचा नेता मोठा व्हावा, याच्याशिवाय त्यांचा एकलमी कार्यक्रमच आहे, त्याच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये बिचाऱ्यांच्या काहीच नाही आणि ते ते करतात.
बरोबर बरोबर.
राजकारणाच्या इतिहासातली पहिली योजना आहे जी थेट सरकारमधून महिलांच्या खात्यापर्यंत गेलेली आहे. जेव्हापासून लाडकी बहीण योजना आणली तेव्हापासून विरोधकांना जनतेसमोर जाताना हातात काहीच नाहीये.
नमस्कार, मी उमेश घोंगडे. BAKHARLive गप्पांमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. या गप्पांचा हा जो सेगमेंट आहे याच्यातला खरं तर हा पहिला इंटरव्ह्यू आहे. आपल्याकडं rupalichakankar आल्यात. ताई, bakhar लाईव्हच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
ताई महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि गेली अनेक वर्ष महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. महिला आयोगाचं काम खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडनं होतंय. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून, संघटना म्हणून आता त्यांची महासन्मान यात्रा पण सुरू आहे. या सगळ्यांवरती आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आणि नॅचरली माझा पहिला प्रश्न असा असेल ताई, आता निवडणुकीचे दिवस सुरू होत आहेत आणि खडकवासल्यात तर तुमच्या नावाची खूप चर्चा आहे. खरं तर ती 19ला सुद्धा होती आणि आता पुन्हा तुमच्या नावाची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला तो मतदारसंघ मिळेल आणि उमेदवार तुम्ही असाल अशी एक चर्चा आहे. वस्तुस्थिती काय?
उमेशजी, सर्वप्रथम आज आपण BAKHARLive मध्ये मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी मागितली होती. माझ्या समवेत 7 उमेदवार होते. यामध्ये ज्या दिवशी आमच्या 7 उमेदवारांच्या मुलाखती होत्या निसर्ग मंगल कार्यालयामध्ये, त्याच दिवशी मला आमची मुलाखत दुपारी 2 वाजता होती आणि मला 12:30 वाजता प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं.
प्रदेशाध्यक्ष.
त्याच्यामुळं प्रदेशाध्यक्षपद मिळाल्यामुळं उमेदवारीचा विषय आला नाही.
त्यानंतर महाराष्ट्राचा दौरा सुरू केला आणि जिथे जिथे उमेदवार होते त्यांच्या प्रचारासाठी तयारी केली. कारण 2019ला पक्षामधून बरेच लोक सोडून जात होते, त्यावेळेस फार मोठी जबाबदारी होती आणि निवडणुकीचा प्रचार त्यावेळेस खूप चांगल्या पद्धतीने केला. 2019ला उमेदवारी मिळाली नाही, पण नंतर पुढे 5 वर्ष चांगलं काम करण्याची संधी मिळाली. त्यात आयोगाची 3 वर्षाची संधी चांगली मिळाल्यामुळं चांगलं काम महाराष्ट्रातच आणि ओघानेच खडकवासला मतदारसंघामध्ये करता आलं. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना दादांनी आम्हाला निधीही खूप चांगल्या पद्धतीचा दिला. मला स्वतः दिलेल्या निधीमध्ये मी ग्रामीण भागामध्ये खूप चांगली कामं केली आणि या ग्रामीण भागातल्या कामांमधून खरं तर तिथला मतदार आमच्याबरोबर जोडला गेला. आदरणीय दादांनी 10व्यांदा अर्थसंकल्प मांडला. त्या अर्थसंकल्पामधूनही आता ज्या योजना आल्या त्या योजनांमुळे लाडकी बहीण असेल, एक लाडकी असेल, पिंक रिक्षा योजनांमुळे ग्रामीण भागामध्ये बरोबर शहरी भागात पोहोचता आलं आणि आता आपण चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचले हा विश्वास वाटतो. आणि म्हणून खडकवासला मतदारसंघातल्या सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन आम्ही आदरणीय दादांची भेट काही दिवसापूर्वी घेतली आणि दादांकडे मागणी केली की दादा, हा मतदारसंघ म्हणजे पुणे शहरातला सर्वाधिक राष्ट्रवादीचे नगरसेवक असलेला हा मतदारसंघ आहे,
राष्ट्रवादीचा खरा बालेकिल्ला हाच आहे.
हाच आहे
तो आता भाजपचा असं म्हणतात, पण तो मूळचा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला आहे.
राष्ट्र, म्हणजे ही संख्या नगरसेवकांची सर्वाधिक ही खडकवासला मतदारसंघात आहे. तर हा मतदारसंघ महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला यावा अशी मागणी आम्ही आदरणीय दादांकडे केलेली आहे. बघू आता या मागणीला किती यश येतं.
पण पण तुम्ही म्हटलं तसं की गेल्या वेळी बरोबर 5 वर्षापूर्वी तुमची इच्छा होती, तुम्ही मागणी करीत होतात आणि प्रदेशाध्यक्ष पद मिळालं. तर आता पुन्हा तुम्ही ऑलरेडी प्रदेशाध्यक्ष आहात आणि पुन्हा मग तशीच परिस्थिती आहे 19 सारखी, तर मग मिळू शकेल?
तसंच 2019ला मागितल्यामुळं आता आमचा क्लेम जरा जास्त की 2019ला पण उमेदवारी मिळालेली नाहीये, तर 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळू शकते.
ओके
म्हणून आम्ही एकत्रितरित्या जेव्हा दादांकडे गेलो तेव्हा सांगितलं, आता तुम्हाला जो योग्य वाटेल तो उमेदवार द्या, तो आम्हाला मान्य असेल.
ओके.
आणि शेवटी पक्ष जो निर्णय घेणार आहे, म्हणजे महायुतीमध्ये जागा सुटेल किंवा नाही सुटेल, त्यानंतर पक्ष आम्हाला जो आदेश देईल त्याचं आम्ही पालन करणारच आहे.
तोच
पण एक कार्यकर्ता म्हणून आमची जी मागणी होती ती पक्षश्रेष्ठींकडे आम्ही मांडली.
मागणी. येस, तुम्ही आता उल्लेख करताना 10 वेळा दादांचा जो अर्थसंकल्प दादांनी सादर केला आणि लाडकी बहीण योजनेचा, मला खरं तर दुसरे प्रश्न विचारायचे होते, पण लाडकी बहीण योजनेत तुम्ही उल्लेख केला म्हणून तो विचारून घेतो. मध्यंतरी म्हणजे अर्थमंत्री असल्यामुळं नॅचरली दादांचा त्याच्यातला सहभाग मोठा आहे, पण मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना ती आहे आणि ती अजितदादा स्वतः त्याचं क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करतायत, असा जो काही एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar असा जो काही वाद काही प्रमाणात गेल्या आठवड्यातच तो झालेला आहे की ती असं म्हणायला लागले की ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं म्हणा, तर तो काही श्रेयवादाची जी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशी जी काही श्रेयवादाची लढाई आहे ती कितपत योग्य वाटते?
हा आरोप विरोधकांचा आहे का पक्ष?
नाही, एकनाथ शिंदेची शिवसेना, कारण त्यांचं मत असं की मुख्यमंत्र्यांची योजना आहे.
पण त्याच्यामध्ये योजनांना नाव देत असताना यामध्ये आपण सगळ्या योजनांना मुख्यमंत्र्यांचं नाव दिले, पंतप्रधानांच्या असेल पंतप्रधानांच्या योजनांच्या नावाने देतो. आणि आपल्याकडे ह्या अगोदरच्या योजना आपण पाहिल्या, संजय गांधी निराधार योजना असेल, तर त्या त्या योजनांची नावं घेऊन आपण योजना दिलेल्या होत्या. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मध्ये दोन उपमुख्यमंत्री देखील काम करतात, पण आम्ही योजनेचं नाव सगळीकडे घेत असताना हेच नाव वापरलं.
बर.
अर्थमंत्री म्हणून दादांनी जेव्हा अर्थसंकल्पामध्ये मांडलं तेव्हा अक्षरशः विरोधकांच्या सुद्धा पोटदुखी सुरू झाली, कारण की अशा पद्धतीची योजनाच येऊ शकत नाही आणि ती आली तरी यशस्वी होऊ शकणार नाही असा त्यांचा एक समज होता, गैरसमज होता. तर तो आता दुरुस्त झालेला दिसतोय. त्याच्यामुळे या योजनेमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे आपापल्या परीने काम करतात आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही याच्यामध्ये पुढे श्रेयवादाची लढाई आहे. नाव घेऊन जात असताना महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण घेऊनच जातो, त्याच्यामुळे असा काही वाद आणि श्रेयवादाची लढाई असू शकत नाही. जिथं मुख्यमंत्री फिरतात किंवा मुख्यमंत्री ज्या मतदारसंघात जातात तिथं त्यांचे उमेदवार आहे, जिथं त्यांचे आमदार आहे तिथं ते चांगल्या पद्धतीने त्याचा प्रचार करतात. उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी ज्या भागात जातात तिथं त्यांच्या माध्यमातून त्याचा प्रचार करतात. दादा
म्हणजे काय तर महाविकास आघाडी अत्यंत मजबूत आहे असं तुम्हाला थोडक्यात म्हणायचं आहे.
हो.
पण मग पुन्हा दुसरा प्रश्न माझा त्याच स्वरूपाचा आहे की अशी पुन्हा माध्यमांमधून चर्चा आहे, अगदी ताजी चर्चा आहे म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुम्ही महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आहात. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती जागा वाटपाच्या विषयावरून ajitpawar महायुतीतून बाहेर पडतील अशी जी काही चर्चा आहे, तर तुमचं त्यातलं एकूण आकलन काय, तुमची माहिती काय आहे?
उमेशजी, मला असं वाटतं चर्चा ही माध्यमांमधूनच होत असते.
बरोबर.
प्रत्यक्षात काय घडतंय किंवा काय होतंय हे तिन्ही पक्ष एकत्र चांगल्या पद्धतीने आहेत. जसे लोकसभेला एकत्रितरित्या लढले तशाच पद्धतीने ते विधानसभेला एकत्रितरित्या लढणार आहे. विरोधकांकडून ह्या बातम्या पसरवल्या जातात आणि ह्या निर्णयावर मी ठाम आहे, या मतावर मी ठाम आहे. कारण की जेव्हापासून लाडकी बहीण योजना आणली तेव्हापासून विरोधकांना जनतेसमोर जाताना हातात काहीच नाहीये, सांगण्यासारखं काहीच नाही.
बरोबर,
पण महायुती सरकारकडे योजना आहेत, योजना यशस्वी केल्यात, त्या सक्सेस झाल्यात आणि राजकारणाच्या इतिहासातली पहिली योजना आहे जी थेट सरकारमधून महिलांच्या खात्यापर्यंत गेलेली आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे इतकं काही सांगण्यासारखं आहे, शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, मोफत शिक्षण असेल. विरोधकांकडे काही नसल्यामुळे केवळ विरोधकांकडे आता एकच उरलंय की फक्त महायुतीवरती अटॅक करणं, महायुतीबद्दल गैरसमज पसरवणं, महायुतीबद्दल संभ्रम निर्माण करणं, आणि हे महाविकास आघाडीचे लोक एका जागेवर बसून करतात.
ओके.
कारण की विरोधकांना टीका करणं याच्याशिवाय त्यांचा एकलमी कार्यक्रमच आहे, त्याच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये बिचाऱ्यांच्या काहीच नाही आणि ते ते करतात.
बरोबर बरोबर. जनसन्मान यात्रा अजित पवारांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, ते गुलाबी जॅकेट वगैरे त्याची खूप सगळीकडे राज्यभर चर्चा आहे. तुम्ही त्या महिला अध्यक्ष म्हणून तुम्ही पण त्या यात्रेत सहभागी असता, तर खरोखरच हे सगळं केलेलं आहे. म्हणजे मी गुलाबी जॅकेट का म्हणतो तर त्याची पण माध्यमांमध्ये तुम्ही बघत असाल खूप चर्चा आहे. तर खरोखरच हे सगळं केल्यानंतर त्या यात्रेला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो खरंच तिथे आहे.
मी पहिल्या दिवसापासून म्हणजे दिंडोरीपासून ही 8 ऑगस्ट पासून ही यात्रा सुरू झाली आणि ती महाराष्ट्रामध्ये मजल दर मजल करत फिरतीये, जवळजवळ सगळ्या मतदारसंघामध्ये गेली. यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिलीच योजना अशी आहे की जी कोणीही मध्यस्थी नाही, पण थेट सरकारकडून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले.
लोकांना
पूर्वी महिलांची खाते ही जॉईंट मध्ये असायची किंवा काहींची नसायची आणि त्याची फारशी माहिती नसायची. पण पहिल्यांदा ही योजना आल्यानंतर महिलांनी आपले डॉक्युमेंट गोळा केले, बँकेत गेल्या, बँकेत खातं उघडलं, खातं उघडल्यानंतर लगेच जुलै ऑगस्टचे 2 महिन्याचे 3,000 रुपये जमा झाले.
पैसे जमा झाले,
त्याचा मेसेज आला, 3,000 रुपये स्वतःच्या खात्यावरती जमा होण्याची पहिलीच वेळ आहे. 1,60,00,000 महिला आणि आता नव्याने परत 4,500 रुपये हे आता जुलै ऑगस्ट सप्टेंबर 3 च्या महिला जवळजवळ 2.25 कोटी महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होतात आहेत.
येथीलच.
आणि हे एक आर्थिक साक्षरता पहिल्यांदाच महाराष्ट्र अनुभवतोय.
ही योजना म्हणून चांगली आहे, महिलांना त्याचा निश्चितपणे फायदा होईल. विशेषतः वंचित घटकातल्या ज्या महिला आहेत ज्यांच्याकडे आर्थिक मोठा प्रॉब्लेम असतो अशा महिलांना खूप मोठ्या प्रमाणात याचा उपयोग होणार. तर खरोखरच याचा उपयोग निवडणूक म्हणजे विरोधकांचा आरोप आहे की हे निवडणुका जिंकण्यासाठी निवडणुका समोर ठेवूनच केलेलं आहे, पण एकूण याचा खरोखरच मतांमध्ये काही फायदा होईल?
शेवटी संकटाच्या काळामध्ये मदतीला येणारा माणूस हा कायम लक्षात राहतो. त्याच्यामुळे आर्थिक दुर्बल घटकांमध्ये 1,500ची किंमत फार मोठी आहे. त्याच्यावर कुटुंब चालवलं जाते, मुलांची फी दिली जाते, मासिक पाळी येणाऱ्या मुलीला सॅनिटरी नॅपकिन आई आज देऊ शकते, स्वतःच्या डॉक्टरांकडचा खर्च करू शकते. म्हणजे ह्या गोष्टी तिच्या लक्षात राहणार आहेत. आणि आज 4,500 रुपये 3 महिन्याचे जर तिला मिळत असेल, तिच्यासाठी अन्नपूर्णा योजना म्हणजे मोफत 3 सिलेंडर आणले. आज ज्या ज्या अडचणी तिला आयुष्यामध्ये निर्माण होतो त्या अडचणीवरतीच उपाय सरकारने काढलाय. त्याच्यामुळे तिचा टेन्शन, ताण कमी करण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्या अडचणीच्या वरती उपाय शोधणारे, आपल्यासाठी योजना आणणारे, थेट आपल्या खात्यात पैसे जमा करणारे, आपल्याला सिलेंडर मोफत देणारे, मुलीचं शिक्षण मोफत करणारे आणि मुलगी जन्माला आली तर तिच्या खात्यावर 5,000 रुपये देणारे, शेतकऱ्याची वीज माफी करणारं, या सगळ्यामुळे खरे जे प्रश्न होते हेच प्रश्न होते ना समाजाचे, प्रश्न हेच होते.
बरोबर
रस्ता, लाईट, वीज, पाणी तिथं जो प्रतिनिधी तो कामं करतोच, हे प्रश्न नसतातच.
बरोबर
पण जनतेचा प्रश्न काय होतो, शेतकऱ्यांचे प्रश्न काय होते, ह्याच प्रश्नावरती कांद्याच्या विषयासाठी असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती असेल, वीज माफीवर असेल, कर्जमाफीवरती असेल, हेच ते प्रश्न होते. महिलांचे सिलेंडर होते, घरातल्या बजेटवरती होते, महागाईवरती होते, त्याच्यावरती सरकारने योजना आणलेत आणि ते योजना दिल्या देखील.
बरोबर. खरंय ताई, खरं प्रश्न तर खूप आहेत आणि तुमच्या उत्तरांमधून अनेक प्रश्न माझ्या मनात परत तयार होत आहेत.
तर आता जो माझ्या मनात आला तो प्रश्न मी पटकन विचारून घेतो. तुम्ही यात्रेमध्ये फिरताना बऱ्याच वेळा असं आवाहन करताय की आपल्याला अजितदादांना मुख्यमंत्री करायचं आहे. तर आता एकूण माहितीतलं एकूण जागा वाटप पाहिलं तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला कशा तरी 60 जागा मिळतील. तर 60 जागा जर वाट्याला येणार असतील त्यातून निवडून किती येतील हा आणखी वेगळा प्रश्न आहे. तरी सुद्धा तुम्ही ajitpawar मुख्यमंत्री होतील असं कसं काय म्हणताय?
उमेशजी, एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की त्याचा नेता मोठा व्हावा. आम्ही जेव्हा राजकारणात आलोय, माझं आणि कुटुंब म्हणजे माझ्या सासूबाईंना पहिली उमेदवारी आदरणीय दादांनी दिली. त्याच्यामुळे हा खरं तर आमचा इथपर्यंतचा प्रवास आहे किंवा आम्ही हे सगळं पाहू शकलो. त्याच्यामुळे आम्हाला मोठा करणारा नेता अजून मोठा झाला तर त्याचा आम्हाला समाधान आणि कार्यकर्त्याची ती प्रामाणिक भावना आहे.
बरोबर,
प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं त्याचा नेता मोठा व्हावा आणि ही लोकशाही आहे, त्यांनी त्याचा विचार मांडला. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की माझा नेता मुख्यमंत्री व्हावा, त्याच्यासाठी आम्ही संघटना बांधतोय. महिला मोठ्या प्रमाणात संघटनेच्या माध्यमातून उतरलेल्या आहेत आणि ह्या ज्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवतात. जिथं मातृशक्ती आमच्या पाठीमागे उभी राहतीये तिथं आमची विजयाची पताका दिमाखाने फडकेल, हा आत्मविश्वास एक मातृत्व म्हणून मला वाटतं.
निश्चितपणे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेतच. मात्र तुम्ही आता परत प्रश्न माझ्या प्रश्नाला उत्तर देताना जे उत्तर दिलं तो जो संदर्भ होता त्यातनं पुन्हा एक प्रश्न मी विचारतोय. तुमच्या सासूबाईंना पहिल्यांदा जी संधी आहे महापालिकेत निवडून येण्यासाठीची अजितदादांनी दिली असं तुम्ही म्हटलात, पण मला या निमित्तानं माझ्या लक्षात आलेला प्रश्न असा आहे की संपूर्ण गेल्या काही लोकसभा जर आपण बघितल्या, मागच्या 3 लोकसभा, तर तुम्ही सुप्रिया सुळे यांचं एकूण म्हणजे त्यांच्या अगदी सोबतच तुम्ही सावलीसारख्या त्यांच्या सोबत होतात आणि जरी अजित पवारांनी तुमच्या घराला जरी संधी दिली असली राजकारणात, तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे, पण सुप्रिया सुळेंनी तुम्हाला खूप संधी दिली. सुप्रिया सुळेंमुळे तुम्हाला शहरावरती काम करायची संधी मिळाली, राज्यावरती काम करायची संधी मिळाली. म्हणजे एक प्रकारे सुप्रियाताईंचं बोट धरून तुम्ही इथपर्यंत आला आणि अचानक एक दिवस असा झाला की तुम्ही त्या दिवसानंतर त्यांना अत्यंत टोकाची टीका करू लागला. तर हे राजकारण म्हणून ठीक आहे, पण लोकांना, मतदारांना काय वाटत असेल असं कधी असं विचार केला कधी?
नाही, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. मला जी शहराध्यक्षाची संधी मिळाली, शेवटी दादा पालकमंत्री होते पुण्याचे, त्याच्यामुळे ती संधी दादांनी दिलेली.
बरोबर,
दादांच्या निर्णयाशिवाय कोणी निर्णय घेऊ शकत नव्हते. त्याच्यामुळे जे निर्णय झालेत ना आतापर्यंत, हा फार मोठा गैरसमज आहे की यांनी संधी दिली. खरं तर 2009च्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा त्या लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहिले तेव्हा दादांनी आमच्या सासूबाईंना सांगितलं होतं की तुम्ही ह्यांचा प्रचार करा. त्यावेळेस आम्ही त्यांना ओळखत पण नव्हतो आणि मी कुठल्या राजकारणाच्या फारशा पदावरती आम्ही नव्हतो.
बरोबर,
आम्ही त्यांचा प्रचार ओळख नसताना केली, केवळ दादांनी सांगितलं आणि साहेबांचे लेख म्हणून आम्ही त्यांचा प्रचार करत होतो.
ओके. म्हणजे जे दिलं ते दादांनी दिलं असं तुम्हाला म्हणायचं आहे,
म्हणजे ह्या गोष्टी जे दादांच्या निर्णयाशिवाय पुणे शहरात आणि पुणे जिल्ह्यात काहीही होत नव्हतं.
ते खरं,
दादांनी शहराध्यक्ष पदाची संधी दिली आणि प्रदेशाध्यक्ष होत असताना खरं तर तिथं एकटी व्यक्ती कोणतीही निर्णय घेत नाही, पक्ष म्हणून निर्णय घेतला जातो.
बरोबर.
त्याच्यामुळे पक्ष म्हणून तो निर्णय घेतला गेला आणि आपणही जे पद आपल्याला दिली पक्षासाठी मी 12 गुन्हे अंगावर घेतलेत, वैयक्तिक चाकणकरांसाठी एकही गुन्हा नाही केला.
हो, तुम्ही पुण्यात आघाडी अध्यक्ष असताना शहराचे खूप पुणे होते.
तर ह्या सगळ्या मला पोलीस कस्टडी मिळालेली आहे किंवा मी ह्या सगळ्यांमधून गेलेली आहे.
हो,
12 मोठे गुन्हे माझ्यावरती आहेत जे मी अजूनही कोर्ट कचेऱ्या करतेय.
पण त्या सगळ्यांचा साक्षीदार आहे, म्हणजे मी रिपोर्टिंगला होतो तेव्हा.
या तुम्ही होतात. मग हे सगळं पक्षासाठी आम्ही केलेलंच आहे. पक्षाने आमच्यासाठी केलं तर आम्ही पक्षासाठी केलेलं आहे. पण प्रदेशाध्यक्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीची वागणूक मिळाली तर त्याचं थोडंसं मला असं वाटतं सिंहावलोकन म्हणतो आपण, ते केलं तर माझ्या आधीची अध्यक्ष का गेली, राष्ट्रीय विद्यार्थी अध्यक्ष जी होती
करायला. ओके, त्या पण गेलं नुकतंच.
त्या गेल्या. मग ह्या महिला, आता हा विषय तुम्ही काढलाय म्हणून नाही तर मी आजपर्यंत कधी बोलले नव्हते, पण मग ह्याचे कारण काय हे पण थोडासा तपशील पाहायला पाहिजे की साहेबांना आम्ही कधी सोडून जाऊ शकत नाही, पण जाण्याची वेळ का आली या महिलांना? विद्यार्थी अध्यक्ष, राष्ट्रीय विद्यार्थी अध्यक्ष त्यांनी जाहीररित्या सांगितलं आम्ही का गेलो.
पण म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की ह्या सगळे जे लोक गेलेले, तर तुम्ही जी काही नावं सांगितली ते स्पेसिफिक सुप्रिया सुळेंची एकूण कामाची जी पद्धती आहे, कार्यपद्धती, त्याला कंटाळून गेले?
माझ्या अगोदरची महिला अध्यक्ष असेल, मी असेल आणि विद्यार्थी अध्यक्ष असेल, एकूणच आम्ही तिघीही बाहेर पडलो ते केवळ आणि केवळ त्यांच्या वागणुकीमुळे.
हो, ओके, कार्यपद्धतीमुळं.
त्याच्या पद्धतीने कार्यपद्धत असेल किंवा काय त्यांच्या मनामधल्या नंतरच्या भावना होत्या, ज्या पद्धतीच्या वागणूक आम्हाला मिळत गेल्या त्या अत्यंत दुर्दैवी होत्या. त्याच्यामुळं केवळ मी एकटीच नाही तर ह्या माझ्याबरोबर ह्या अगोदरच्या पण आहेत की, आणि त्यांनी जाहीररित्या सांगितले की कशामुळे त्या बाहेर पडल्या.
असं आहे. तरी पण तुम्हाला
त्याच्यामुळे हा एक विषय असा आहे की साहेब म्हणून आमचे नेते, साहेब म्हणून आम्ही मानतोच, पण ज्या पद्धतीने पक्षात शेवटी आम्ही ज्यांच्यासाठी काम केले, दारोदारी प्रचारासाठी फिरलोय, ज्यांच्यासाठी गुन्हे अंगावर घेतले, त्यातले 2-3 गुन्हे ते जानकरांच्या विषयामध्ये तुम्हालाही माहिती आहे, ते मी त्यांच्यासाठी घेतलेले नेते म्हणून.
हो, खरं
त्यांनी कधी माझा त्या केसमध्ये मला पोलीस कस्टडी लागली, मी फोन केला तो स्वतः कट केलता. म्हणजे ह्या गोष्टी खूप आहेत अशा बोलण्यासारख्या. आता ते काही तुम्ही तितका वेळ दिला तर आम्ही तितकं बोलू, पण मला दादांनी त्याच्यामध्ये मदत केली. दादांनी अक्षरशः मला जामीन मिळेपर्यंत मदत केली. माझं कुटुंब माझ्या बरोबर होतं म्हणून ह्या घटनांचा क्रम फार मोठा, म्हणजे एखाद्या व्यक्तीला विरोधात असताना शिक्षा होणं, गुन्हा आणि जामीन न मिळणं ही फार अवघड प्रक्रिया असते.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामध्ये दादांनी, त्याच्यामुळं नेता म्हणून दादा माझ्या आदर्श आहेत.
तरी तुम्ही म्हणजे आता हे तुम्ही सगळं सांगितलं तरी पण माझ्या मनात एक प्रश्न, तुम्हाला कदाचित तो आवडणार नाहीये, पण तरी पण एक प्रश्न आहेत मनात, तो विचारतो की हे सगळं जरी असेल तरी सुद्धा इतक्या टोकाची टीका तुम्ही ज्या पद्धतीने गेल्या काही महिन्यांमध्ये विशेषतः केली, तर ते सर्वसामान्य लोकांना खरं आवडतं का असं कधी विचार करता का तुम्ही?
काय होतं, लोकांना सगळ्या गोष्टी माहित नसतात, पण आम्ही स्वतः फेस केलेल्या आहेत, माझ्या कुटुंबाने ज्या गोष्टी फेस केल्यात पक्षासाठी, त्यावेळेस ही व्यक्ती आमच्या बरोबर कशी वागलेली आहे, कुटुंबाबरोबर कसे वागले हे आम्हाला माहिती आहे.
त्याच्यामुळं फार खोलात गेलं तर आणि फार जवळ गेले की मातीचे पाय दिसते.
खरंय.
त्याच्यामुळे हे सगळं आम्ही त्याच्याबद्दल सांगू शकत नाही. पण फार गोष्टी पदाच्या बाबत किंवा वागणुकीच्या बाबत, राजीनामाचा मला त्यावेळेस मी खरं तर आयोगाचे अध्यक्ष संघटना मी फार मोठ्या प्रमाणात बांधली होती, पण मला राजीनामा द्या म्हणून फोन आला होता.
ओके.
म्हणजे मी जर मी महाराष्ट्रामध्ये फिरून माझी संघटना बांधली तर तुम्ही राजीनामा द्यायला किंवा बॅनरवरती फोटोच लावू नका, नावच काढा, इतक्या क्षुल्लक गोष्टीपर्यंत जेव्हा एखादी व्यक्ती ज्याच्यासाठी आपण काम करतोय, तळागाळामध्ये फिरतोय, प्रचार करतोय, त्यांच्यासाठी गुन्हे अंगावर घेतले, तर त्यांनी इथपर्यंत आपल्याला वागवावं हे वेदनादायक आहे.
बरोबर.
आता ते बऱ्याचशा गोष्टी उदाहरणादाखल तुम्हाला सांगितलं असतं, पण तो काळ येईल तेव्हा मी सांगेल परत. खूप गोष्टी आहेत बोलण्यासारख्या आणि मला त्याची काय फिकीर नाही की लोकांना काय वाटतंय म्हणून मी काय बोलावं. मी त्या गोष्टी सफर केलेत, माझ्या कुटुंबाने केलेत. मी घरातले कार्यक्रम सोडून यांच्यासाठी पोलीस स्टेशनला बसून राहिलेले आहेत किंवा आंदोलनाच्या माध्यमातून ते मांडत राहिलेले आहेत.
खरंय.
त्यावेळेस एक अपेक्षा असते की आपल्या नेत्याने आपल्याला विचारावं म्हणून.
ओके. आता थोडासा वेगळा प्रश्न विचारतो, कारण आता हे फारच झाले असं वाटतं.
पण हे सगळं
तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात महिला आघाडीच्या आणि एकूण आता मी आता जो उल्लेख केला साधारण 60 जागा तुम्हाला मिळू शकतील. ajitpawar गट राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून महिलांचं जे प्रमाण दिसतंय, म्हणजे आता ज्या मतदारसंघामध्ये जी चर्चा आपण ऐकतोय महिला आमदारांसाठी उमेदवारी, तर ती संख्या फार नगण्य दिसती आहे. तर
पूर्वीची आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेला आरक्षण मिळतं, त्याच्यामुळे आपण पाहतोय 50% महिला सगळीकडे आहेत. तसं विधानसभा लोकसभेला आता मंजूर झालेलं आहे, ते 2029 मध्ये तुम्हाला हे टेन्शन राहणार नाही.
बरोबर. <laughs> तरी पण साधारणपणे किती महिलांना तिकीट आता मिळू शकेल? तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न करताय महिला आमदारांना?
आमच्याकडे महिला उमेदवार म्हणून ज्या इच्छुक आहेत तर आम्ही त्यांच्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे पक्षाकडे मागणी करतोय की महिला उमेदवार जिथे जिथे इच्छुक आहेत त्या जागा आपल्याकडे घ्याव्यात आणि महिलांना संधी द्यावी. आता तिन्ही पक्ष एकत्र बसल्यानंतर जे निर्णय घेतील ते आपण पाहूच आता काय होतात.
तरी एक शेवटचा फक्त प्रश्न विचारतो. तुम्ही आता राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहात, राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे, पुण्यात शहराध्यक्ष म्हणून काम केलं, प्रदेशाचे अध्यक्ष आहात, तरी जी काही महत्वाकांक्षा आमदार होण्याची ती कधीपर्यंत फलद्रूप होईल असं वाटतं? त्याचं कारण असं आहे की तुम्हाला आता तुमच्या राज्यपालांनी नियुक्त आमदारांची काही यादीची काही चर्चा सुरू होती, त्यात तुमचं नाव आहे असं कळाल्यानंतर तुमच्यातल्याच काही ज्या पक्षातल्या सहकारी आहेत त्यांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला आणि तो तुम्हाला माहिती
त्याच्यामध्ये मी उमेशजी मगाशी सांगितलं की आम्ही हा खडकवासला विधानसभा मागून घेतले, गेली 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम केले. त्यामुळे अजून माहीत नाही आपल्याला काय होतंय, जागा वाटप कशा पद्धतीचं होतंय, कसं होतंय.
नाही, ते झालं. पण तुमच्या विधान परिषदेच्या उमेदवारीलाच आक्षेप होता, पक्षातल्या काही लोकांनी, काही सहकार्यांनी घेतला होता.
काय होतं, पक्षामध्ये नवीन आलेल्या लोकांना पक्षाची वैचारिक भेटक माहीत नसते, पक्षाची ध्येय धोरणं माहीत नसतात. आजपर्यंत आमच्या पक्षामध्ये जे काही मांडायचं असेल तर आपण पक्षश्रेष्ठींकडे जाऊन म्हणतो, माध्यमांसमोर जाऊन नाही म्हणतो.
आमचा पक्षाचा एक विचार आहे, त्याच्यामुळे नवीन आलेल्या लोकांना पक्ष, पक्षाची विचारधारा, वैचारिक भेटक हे माहिती नसल्यामुळे कदाचित माध्यमांसमोर मांडलं असेल. शेवटी प्रत्येकाला लोकशाहीचा अधिकार आहे, पण आमच्या पक्षाची विचारधारा जर माहित असती तर ती पक्षश्रेष्ठींकडे मांडायला गेली असती. इच्छुक खूप असतील, पण असं कोणी दिसलं का तुम्हाला बोलताना? नाही दिसलं. याचा अर्थ की तुम्हाला जे काही मांडायचंय ते तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे मांडा, निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील.
खरं.
तुमच्या मनातला विचार तुम्ही पक्षाकडे, पक्षश्रेष्ठीकडे मांडावा, ही एक विचारधारा असते. त्याच्यामुळं सगळ्यांच्या अपेक्षा असू शकतात, इच्छा अनेक जणांच्या असू शकतात. अनेक जणांना वाटतं की आपल्याला मतदारसंघ सुटणार नाही तर या माध्यमातून मिळावं, पण हे सगळं करत असताना ते कशा पद्धतीने मांडावं हा सुद्धा एक विचार असतो.
खरं.
त्याच्यामुळे जे कोणी मांडले असतील त्याच्याबद्दल मला काही कोणाचं ऑब्जेक्शन नाहीये. ज्याची त्याची मांडायची पद्धत असते, शेवटी समाज पाहतो, महाराष्ट्र पाहतोय, ती मांडण्याची पद्धत असते.
येस ताई, खूप धन्यवाद. बखरलाच्या स्टुडिओमध्ये येऊन आपण खूप छान पद्धतीनं गप्पांच्या स्वरूपामध्ये पक्षाची भूमिका, एकूण संघटना आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात खूप छान मोकळेपणानं माहिती दिली. तुमच्या भावी राजकीय कारकिर्दीला बखर लाईव्हच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. आपण आलात, खूप धन्यवाद.
धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.